बड़ा पक्का गम लगाया है.
देवाच्या पप्पांनी रात्री मला व्हॅसलीन लावून दिली होती, याने क्लिन्झिंग मिल्क आणून लावायला सुरुवात केली इथं. एडा ए माझ्या गुड बॉय, बस झाला आता.
तुमने हमारी मूछें
हाताने चोळ, ते ठेवून दे आता, हाताने लाव, हाताने चोळ आता. गुड बॉय, लाव, हा लाव, तिकडं ठेवून दे बाजूला, दे मी लाव. SHIVTEJU WORLD पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान आणि गुड न्यूज आहे. आपल्या घरी म्हणजे बेबी झालेला आहे आणि बेबी गर्ल आहे. ते कोणाचं ते मी तुम्हाला सांगतेच थोड्या वेळात. त्याआधी आपल्याला जायचं आहे आता गोल्डच्या थोड्याशा शॉपिंगसाठी. देवाची बर्थडेसाठी एक गिफ्ट होतं देवाला, पण ते काही कारणास्तव आम्हाला घेता आलं नाही, त्यामुळे आता पहिले गोल्ड शॉपिंगला जायचे. त्यानंतर जे बेबी आहे ते आपल्याला भेटायला ते कोणाचं काय आणि सगळं तुम्हाला समजूनच जाईल तिथे गेल्यानंतर. चला तर मग आपण आता आवरून घेऊया आणि निघूया. देवा पप्पा, ओ पप्पा, चला देवा, चला चला. कुठे चाललाय तू? तिकडे चाललाय. चला आपण तिकडे जाऊ आता. देवा ती मोठी शॉपिंग केली, आता जायचंय देवासाठी गिफ्ट घ्यायला. मला सांग लवकर चालायला काय पाहिजे तुला? जाय.
एकला आपल्याला कधी सोडवलेलं पाहिजे असं बुलेट मॅडम आणते आता.
आता ज्योतीची बेबीसाठी, सॉरी बेबीसाठी शॉपिंग केली आता आम्ही, है ना मम्मा? काय आहे? चलायचं का आता? चल चल ना आता, चल ना, बाय. खूप साऱ्या गोष्टी कम्पेअर करून मग आम्ही ठरवलं की जाऊ दे आता आमच्या घराच्या इथलं जिथं मी कानातले केले होते मागच्या वेळेस, तिथंच त्याच्या पप्पांनी चेन करण्यासाठी गेलं, तिथंच त्यांना डिझाईन आवडली आणि फायनल ती डिझाईन आम्ही इथं केली होती.
देवा.
तिकडे पप्पाला दाखव, दाखव चेन पप्पाला. हे बघ काय आहे रे गळ्यात तुझ्या, हे बघ. चला चला.
जाऊ दे, नंतर चालू.
हम्म आम्ही बाळाला भेटायला. देवा, अरे देवा आपण कुठे चाललोय? देवा आपण कुठे आलोय? कोणाला भेटायला आलो आपण? कोणाला भेटायला आलो आपण? दीदीला, दीदीला.
तू कुठं आलाय? तू कुठं आलाय ते सांग. दीदीकडं ना, मग तुला दीदीला भेटणार ना. ए तिकडं नाही यायचं, बसायचं. ते ती छोटी सायकल ते तुटून जाय.
ती गाडी बसायची नाही रे, बसायची गाडी नाही ती.
हा. बसायला दे म्हणताय मला. ए आजी ओरड ना तुला.
चल पडलं लागल बाबा, तोंडा बिडाल नको.
नको देवा, ठेवून दे, पडशील.
म्हणजे बाळ आज कसं काय आलं कोणाचं?
दीदी कुठे आहे म्हणा? दीदी कुठे आहे? दीदी माझी दीदी
दीदी बाळ इकडे ये, इकडे ये.
घेऊ दरवाजा वाजव देवा म्हणा, माझं बाळ दे.
हळू जा हळू.
थांब बाई, आमच्या आधी आमचा कॅमेरा बघू दे.
दीदी आहे का रे देवा? कोण आहे देवा? देवा कोण आहे देवा?
ये इकडं मम्मा, ये ये, दाखवते दीदीला, ये. बोकडाच्या बोकड लागली होती रे बाई. इकडे दीदी कशी आहे पिल्लू दीदी?
पप्पी घ्यायची ना मम्मा?
कशी आहे ग मम्मा? पाय घेते, पाय घेते.
हा थांबा देवा, आपण दीदीला काढू. ते बाळाला ये, बाळाला घे. पप्पी दे ना तिला, पप्पी दे, दे दे पप्पी दे तिला.
घरी
दे ना रे, आपली दीदी ना रे, दे की प्लीज.
अरे लहान पोर, लहान पोर.
तू पण खेळते ना?
नाही नाही, पैसे पैसे नको, पैसे नको, नका ना. त्याला दोन रुपयाचा कॉईन असेल तर द्या, त्याला पै नोट नाही कळत. अरे नाही घेणार
किती खोकला पण येतोय की.
त्याला फक्त कॉईन आवडतो, नोट कळत नाही.
तेजू
मी घेतलं दीदीला, मी चाललो दीदीला घेऊन, मी जाऊ दीदीला घेऊन, दीदीला घेऊन चाललो.
किती भारी वाटतं ना, एक पोरगी पाहिजे होती.
आपण सेम असंच होतो. रेटून खाल्ला.
हो दे रे. हा माझं बाळ आहे आता हे. तू नाही, तू इथं राह आता. आमच्याकडे सगळे दूध बीध सगळे आम्ही देऊ. तू तामी तू इथं जा, तू इथं झोपून घे, तू इथं झोपून घे.
इथं ठेवून दे इथं म्हणजे. अरे एकच स्टोनचं बनवलं.
नको राहू दे.